गुड मॉर्निंग Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. कल्याण पूर्वेकडील लोकग्राम येथे नाल्यात एक मांजर 6 दिवसापासून अडकले होते. पॉज संस्थेला स्थानिक गौरव समर्थकडून कॉल आला, ज्याने पॉजचे संस्थापक निलेश भनगे यांना त्यांच्या कल्पना दिल्या. ताबडतोब त्याच दिवशी बचाव करण्यासाठी स्वयंसेवकांना पाठवण्यात आले. पॉज स्वयंसेवक अभिषेक सिंग आणि सीमा देशपांडे घटनास्थळी पोहोचले आणि त्यांना आढळून आले की मांजर खूप वाईट अवस्थेत आहे. तथापि नाल्याची भिंत 30 फूट उंच असल्याने फीडरने कॅरियरमध्ये अन्न दिले जे दोरीने बांधले होते, पण त्या बोक्याला आघात झाला होता आणि तो काहीही खात नव्हता. अभिषेक आणि रीमा दोरीच्या साह्याने गटारात उतरले आणि घाबरलेल्या बोक्याला धीर देऊन त्याला प्लॅस्टिकच्या बास्केटमध्ये ठेवून त्या बोक्याची यशस्वीपणे सुटका केली. गौरव हे या बोक्याची काळजी घेतात. गेल्या आठवड्यात रस्त्यावर कुत्रे पाठी पडल्यामुळे या लाडू नावाच्या बोक्यानं घाबरून नाल्यात उडी मारली आणि त्याला काही वर येता आले नाही असे गौरव यांनी सांगितले. शेवटी अथक प्रयत्न करून 6व्या दिवशी गौरव यांनी पॉजच्या टीमला पाचारण केले आणि लाडूला वाचवले. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 साठी मंगळवार रोजी मतमोजणी प्रक्रिया होणार आहे. निकालाची उत्सुकता सगळ्यांनाच असते, त्यासाठी लोक मतमोजणी केंद्राबाहेर गर्दी करतात. मात्र यंदा उन्हाचा तडाखा व तापमान अधिक असण्याची शक्यता लक्षात घेता नागरिकांनी मतमोजणी केंद्राबाहेर गर्दी करू नये. त्यांना निकालाची फेरनिहाय माहिती घरबसल्या ऐकता येईल यासाठी प्रशासनाने विविध माध्यमांद्वारे व्यवस्था केली आहे, असे आवाहन जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केलं आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, तरुण बेरोजगाराच्या हाताला काम नाही. यवतमाळ जिल्हा हा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा असून सुद्धा केंद्र सरकारने या जिल्ह्यासाठी कुठल्याही उपाययोजना केल्या नाही. त्यामुळे यवतमाळ, वाशिम या भागातील शेतकऱ्यांचे केंद्र आणि राज्य सरकारवर तीव्र नाराजी आहे. याचा फायदा होणार आहे. महाविकास आघाडीमधील सर्व घटकांनी एकत्रितपणे काम केलं, त्यांच्या मेहनतीचा परिश्रमाचा फळ या निवडणुकीत मिळणार आहे. अशा प्रकारे महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांनी 100% विजयाचा दावा केला आहे. खासदार इम्तियाज जलील यांच्या घरासमोर घेराव आंदोलन करण्यात आले. लोकविकास परिषदेच्या कार्यकर्त्यांकडून हा घेराव घालण्यात आला आहे. औरंगाबादच्या नामांतराबाबत आपण कोणते कार्य केले, सुप्रीम कोर्टात आपण कोणता निर्णय घेतला आणि काय करणार आहात याविषयीची विचारणा करण्यासाठी हे घेराव आंदोलन करण्यात आलं आहे. दरम्यान यावेळी लोकविकास परिषदेच्या आंदोलकांनी इम्तियाज जलील यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. शिवाय औरंगाबाद जिंदाबाद अशा घोषणा या आंदोलकांनी दिली आहे. यावेळी पोलीस बंदोबस्त तैनात होता.
बारामती शहरात काल वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसाने नागरिकांची काहीशी तारंबळ उडाली होती. 2 दिवसात बारामती परिसरात कमालीचा उकाडा जाणवत होता. त्यातच अचानक पावसाने दमदार हजेरी लावली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जालना जिल्ह्यात भोकरदन शहराला खडकपूर्णा धरणाचा पाणी पुरवठा सुरू करावा या मागणीसाठी भोकरदन नगर परिषद कार्यालयासमोर सुरेश पाटील तळेकर यांच्या वतीने लाक्षणिक अन्नत्याग उपोषण करण्यात आलं आहे. तरी संबंधित विभागाने या उपोषणाची कुठलीही दखल घेतली नाही. दरम्यान गेल्या अनेक महिन्यापासून भोकरदन शहरात पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण झाला असून नागरिक, महिला यांना पाण्यासाठी वनवन भटकंती करावी लागत आहे. तर काहींना विकतच्या पाण्यावर आपली तहान भागवावी लागत असल्याने सर्वसामान्य जनता हैराण झाल्याचे चित्र निर्माण झाले आहे. अंधेरी परिसरामधून हरवलेली चारही मुलांना शोधण्यात मुंबई गुन्हे शाखा पोलिसांना मोठं यश आलं आहे. अखेर 6 दिवसानंतर मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट 10ने चारही मुलांचा शोध घेतला आहे. मुंबईच्या अंधेरीतील हरवलेली चारही मुलं मध्य प्रदेशाच्या ग्वालियरमध्ये सापडली आहे. कौटुंबिक कारणामुळे हे मुलं मुंबईतून दिल्लीसाठी निघाली होती. मात्र खांडवा रेल्वे स्टेशनमधून ही मुलं हरवली होती. लोकसभा निवडणुकीचा निकाल अवघ्या काही तासांवर येऊन ठेपला आहे. लोकसभेच्या मतमोजणीच्या 2 दिवस अगोदरच वसईच्या नायगाव पोलिसांनी एका मोठ्या घातपातचा कट उधळला आहे. एका इव्होना कारमध्ये आलेल्या दोघा आरोपींना 16 राऊंडसह अटक केली आहे. तर यात एक सराईत गुन्हेगार हत्यार घेऊन फरार झाला आहे. नायगावच्या परेरा नगर येथे एका इनोव्हा कारमध्ये काही जण हत्यारे घेऊन आल्याची माहिती नायगाव पोलिसांना मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी आरोपींना पकडण्याचा प्रयत्न केल्यावर यातील सराईत आरोपी विक्री भरत म्हात्रे फरार होण्यास यशस्वी झाला, तर त्याचे साथीदार कल्पेश रामदास वैती, नौश नरेश नांदोरकर या दोघांना पकडण्यात यश आले आहे. पोलिसांना गाडीतून 16 जिवंत काडतुसे मिळाले आहे. सर्वोच्च न्यायालयाने लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी दिलेला 21 दिवसांचा अंतरिम जामीन संपल्यावर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी रविवारी आत्मसमर्पण केले. तिहार तुरुंगात समर्पण करण्यापूर्वी केजरीवाल यांनी पत्नी सुनीता आणि आपच्या सहकाऱ्यांसोबत राजघाटावर महात्मा गांधी यांना आदरांजली वाहिली. त्यानंतर वृद्ध आईवडिलांचे आशीर्वाद घेऊन व कुटुंबियांना निरोप देत तुरुंगाकडे ते रवाना झाले आहे. यावर्षी प्रचंड उष्णतेमुळे उत्तर भागात तापमानाचा पारा उच्चांकी पातळीवर पोहोचला होता. उष्णतेच्या तीव्र लाटेमुळे अनेक जणांचा मृत्यू झाला आहे. सरकारी आकडेवारीनुसार देशभरात गेल्या 3 महिन्यात 56 पुष्टी झाल्याच्या उष्माघातांच्या मृत्यूंची नोंद झाली आहे. यापैकी 46 लोकांचा मृत्यू एकट्या मे महिन्यात झाल्याचंही सांगण्यात आलं आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.